एकदा दुधाने तोंड भाजलं ना तर आपण ताक पण फुंकून पितो, ती म्हण मला लागू पडत आहे. कारण बऱ्याचदा मी व्हिडिओ बघून दुसऱ्यांच्या काही प्रोडक्ट्स घरी मागवलेले आहेत आणि ते प्रोडक्ट्स नंतर खराब निघालेले आहेत आणि माझे चक्क कितीतरी पैसे वाया गेलेले आहेत. म्हणून ना आजकाल कुठली पण गोष्ट विकत घेताना मी खूप विचार करते. त्याचपैकी या 2 स्प्रे बॉटल आहेत किचन क्लिनिंगच्या, ज्या मी 2 महिन्या अगोदर मागवलेल्या आणि त्यासुद्धा आल्यानंतर काही काम करणार नाहीत हे मी गृहीत धरून त्यांना आत्तापर्यंत वापरलेलं नव्हतं. पण आज म्हटलं चला आपण बघूयात आपले पैसे वाया गेले आहेत का चांगल्या मार्गी लागलेले आहेत. किचनचे हे जे टाईल्स आहेत ना, जरी चिमणी असली तरी पण त्याच्यावरती काही ना काही तेलाचे डाग, चिवट डाग असे असतातच आणि ते घासण्यासाठी इतका वेळ जातो आणि ते स्वच्छ नसतील तर मग आपल्याला तितकं प्रसन्नही वाटत नाही. आणि मला खरंच खूप स्वच्छता लागते किचनमध्ये, म्हणून म्हटलं हे स्प्रे आज यूज करून बघते आणि त्यांनी खरंच हे डाग निघाले तर मग आपण इथून पुढे हे स्प्रे वापरायचे असं मी ठरवलेलं आहे. खरं सांगू, हा स्प्रे मारताना इतका तोंडावरती उडत होता, अंगावरती उडत होता, आजूबाजूलासुद्धा इतका उडत होता आणि त्याचा वास पूर्ण माझ्या घशामध्ये जात होता. म्हणून मी हे असं स्कार्फ बांधून बसलेली आहे. आणि माझ्याकडे 2 बॉटल होत्या, त्यात दोन्हीही बॉटल हे पूर्ण किचनचं टाईल्सवरती मारण्यासाठी संपलेले आहेत. म्हणजे मला या गोष्टीचं खरंच आश्चर्य वाटलं की मी त्या यूज पण नाही केल्या आणि त्या संपल्यासुद्धा. आणि केमिकलचा इतका भयंकर वास येत होता, त्यामुळे मी आतले जे कंपार्टमेंट्स आहेत तिथे अजिबात तो स्प्रे मारला नाही, फक्त वरचेवर जिथे क्लीन करून घ्यायचा आहे तिथेच मारला. बरं, दुसरी छान गोष्ट अशी झालेली आहे की स्प्रे मी मारल्यानंतर 5 मिनटं मी तसंच ठेवलं आणि त्यानंतर जे चिवट डाग होते टाईल्सवरती ते लिटरली स्वतःहून क्लीन झाले. मला जास्ती काही घासण्याची गरज नाही पडली, मी नुसतं वाईप केलं आणि ते डाग निघून गेले. सो स्प्रे नक्की काम करतो, पण खरंच इतका महागडा स्प्रे आणि ते पण केमिकलचा आपण किचनमध्ये यूज करणं डेली यूजसाठी खरंच आपल्याला परवडेल का आणि आपल्या आरोग्यासाठी तो सेफ आहे का याबाबत मला शंका आहे. त्यामुळे हा सगळ्यांनी घ्यावा असं मी रिकमेंड नाही करणार. काम तर करतोय तो, पण तरीसुद्धा एका म्हणजे क्लिनिंगमध्येच 2 स्प्रे माझे पूर्ण संपलेले आहेत. तर मग तो इतका परवडण्यासारखासुद्धा नाही आहे. जरी आपण एक महिन्याभरातून 2 वेळेस जर असं क्लिनिंग केलं किचनचं तर म्हणजे आपल्याला 4 स्प्रे लागू शकतात असं मला वाटतं आहे. तरीही माझं अजून खालच्या ज्या ट्रॉली आहेत आणि माझं फिल्टर जे आहे त्याच्या खालच्या टाईल्स अजूनही बाकी आहेत, त्याच्यासाठी स्प्रे माझा उरलाच नाही. किचन ही आपल्या आरोग्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जागा आहे आणि तिथे इतका केमिकलचा जास्त वापर करणे मला तरी इतकं योग्य वाटत नाही आहे. पण तरी त्यातल्या त्यात तुम्ही जर कोणता किचन स्प्रे यूज करत असाल जो आपल्या आरोग्यासाठी पण सेफ आहे तर मला नक्की सांगा, किंवा मी पण काही अभ्यास करते या रिलेटेड आणि तुम्हाला नक्की त्याची इन्फॉर्मेशन मी व्हिडिओमध्ये देईन. पण हो, किचन माझं छान चकाचक चमकत आहे आणि मला खरंच असं स्वच्छ किचन खूप आवडतं. तुम्ही सगळ्यांनी कालच्या व्लॉगमध्ये पाहिलंच आहे की dishwasher घरी आलेला आहे. आज dishwasherचा डेमो होता, ते देण्यासाठी ते इंजिनियर घरी आलेले. खरं सांगू तर आमची ही ड्राय बाल्कनी खूप छोटी आहे. तिथे ऑलरेडी वॉशिंग मशीन होती या जागेमध्ये आणि हे पूर्ण आम्ही इथे असं स्टोरेज पण करून घेतलेलं आहे ड्राय बाल्कनीमध्ये. आता असे झाले आहे की ड्राय बाल्कनीमध्ये एक तर dishwasher राहील किंवा वॉशिंग मशीन, आणि आता वॉशिंग मशीन कुठे ठेवायची हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. इथली जागा व्यवस्थित स्वच्छ करून घेतली आणि इथे dishwasher आम्ही बसवलेला आहे. त्यांनी आम्हाला डेमो दिला की कसं ऑपरेट करायचं आहे डेली बेसिसवरती आणि खूप इझी आहे सगळं काही, कोणी पण करू शकतं. पुढच्या काही व्हिडिओजमध्ये मी डेमो तर तुम्हाला दाखवणारच आहे की मी कशी भांडी याच्यामध्ये धुत आहे. भांड्यांचं टेन्शन तरी आता मिटलेलं आहे, पण आता कपडे हाताने धुवायला लागतात की काय असं झालेलं आहे, कारण वॉशिंग मशीनचं कनेक्शन नक्की कुठे करायचं या विचारानेच दिवसभर डोकं दुखत होतं. तसे 2 टॉयलेट आहेत आणि टॉयलेटमध्ये आपण वॉशिंग मशीन ठेवूयात, एक टॉयलेट इतकं यूजमध्ये नाही येत आणि त्यासाठी शौर्याचे पप्पा अजिबात ॲग्री नाही आहेत. बघूयात काय बेस्ट सोल्युशन निघत आहे.
काही ऑर्डर्स होत्या क्रिस्टलच्या, त्या पटापट पॅक केल्या आणि डिस्पॅच करायला शौर्यसोबत मी बाहेर पडले. म्हटलं तेवढंच आपल्याला जरा फ्रेश वाटेल आणि काहीतरी सोल्युशन निघेल वॉशिंग मशीन कुठे ठेवायची. कारण सो बऱ्याच जण आपण त्याच त्याच गोष्टींचा खूप विचार करत बसलो ना, तर मग त्यातून सोल्युशन असं आपल्याला दिसत नाही. म्हणून म्हटलं जरा बाहेर पडल्यावरती फ्रेश पण वाटेल, काम पण होऊन जाईल आणि बेस्ट सोल्युशनसाठी थोडं माइंड क्लिअर होईल. आपण बायका म्हणतो घरी की आराम केला पाहिजे, थोडं थोडं करूयात. आणि खरं सांगते, एकदा काम काढलं की मग त्याच्यामध्ये 1-2 तास पूर्ण दिवस कसा निघून जातो हे कळत नाही. आणि खरं तीच स्ट्रॅटेजी असते माझी काम आपलं संपवण्याची, की ते काम पहिले 20 मिनटं करायचं आणि त्यात मन रमू लागलं की आपोआप मग ते काम संपवेपर्यंत आपण काम करत असतो. आणि तसंच आज झालं, किचनचं क्लिनिंग मी करायला घेतलं तर जे जे राहिलं होतं ते सगळं मग हळूहळू एकामागे एक निघत राहिलं. या बरण्या घासून घेतल्या होत्या, मग त्या भरून ठेवणं. खरं सांगू ना, क्लिनिंगमुळे इतकं माइंड क्लिअर होतं आणि आपल्याला खूप फ्रेश वाटतं, प्रसन्न वाटतं आणि आपली जी एनर्जी आहे ती टिकून राहते. कारण घरामध्ये जर पसारा असेल ना, तर मग आपल्याला सतत उदासीन, एनर्जी नसल्यासारखं फील होत राहतं आणि हेच खरं कारण असतं आपल्या बायकांच्या मूड स्विंगचं. पण खरं सांगते, कामामागे कामं तर निघत गेली, पण खूप छान आणि प्रसन्न आतल्यात फील होत होतं, कारण किचन माझा चमकत होता. आणि जे टाईल्सचे चिवट डाग आहेत ते बरेच दिवस मी बरेच प्रयोग करून काढण्याचा प्रयत्न करत होते आणि ते आज शेवटी निघालेले आहेत. पण हो, केमिकलचा जास्ती वापर नाही करायचा आहे, त्यामुळे अजून दुसरं सोल्युशन तर मी शोधणार आहे. बघू, मला काही सोल्युशन मिळालं तर मी तुमच्यासोबत तर व्हिडिओमध्ये शेअर नक्कीच करेल. सो हे किचनचं सगळं बरण्या वगैरे भरून झाल्यानंतर शौर्यचे पप्पा आणि मी, आम्ही दोघांनी सोफा क्लिनिंग करायला घेतला. बरेच दिवस तो सोफा क्लीन करू करू म्हणत होतो, कारण काय झालं आहे की शौर्य त्याच्यावरती खेळतो, बसतो, कधी कधी काय खातो, सांडवतो, तर मग त्याचा कलर डल होत चाललेला आहे आणि कवरही असलं तरी पण इतकं काही तो स्वच्छ राहत नाही आहे, म्हणून त्याला दर 15 दिवसांनी असं डीप क्लिनिंग करावंच लागत आहे. सो असा आजचा आमचा हा दिवस संपलेला आहे. तुम्हाला व्लॉग कसा वाटला प्लीज सांगा. उद्याच्या व्लॉगमध्ये dishwasherबद्दल अजून अपडेट्स येतीलच. तोपर्यंत खूप प्रेम आणि धन्यवाद.